नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो.
माणगाव उतेखोलवाडी शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. माणगाव शहरात 100% पटनोंदणी व 100% उपस्थिती असणाऱ्या रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उतेखोलवाडी शाळेचे शैक्षणिक वर्ष 2023-24चे वार्षिक स्नेहसंमेलन 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी उतेखोलवाडी हनुमान मंदिरासमोरील चौकात मोठ्या उत्साहात पार पडले. यामध्ये विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमात बालकलाकारांनी आपल्या कलाविष्कारांचे प्रदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका शमिका अंबुर्ले, उपक्रमशील शिक्षिका विनया जाधव, ज्येष्ठ शिक्षिका नंदिनी वाले, स्नेहल उतेकर या शिक्षिकांनी मेहनत घेतली. गावच्या शाळेचा कार्यक्रम असल्याने शाळा व्यवस्थापन समितीचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुधाकर पालकर गुरुजी, शिक्षणतज्ज्ञ नामदेव खराडे, माजी उपनगराध्यक्ष संदीप खरगंटे, गावचे पोलीस पाटील रामचंद्र मोंढे व उतेखोलवाडी ग्रामस्थांनी व पालकांनी मोलाचे सहकार्य केले. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.